सर्वांचं स्वागत. आपण जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे M P S C booster, ते देखील तुम्ही जॉईन करा. त्याच्यावरून देखील तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे योग्य असं मार्गदर्शन मिळणार आहे. आज आपण बघणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे एक असा घटक की जुने प्रश्न जे आहेत, मागील राज्यसेवा पूर्व परीक्षेचे जुने प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिकातील प्रश्न त्यांची उत्तर आपण बघणार आहोत. त्यातून काही टॉपिक सुद्धा आयडेंटिफाय होणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला अभ्यास करताना नक्कीच होणार आहे. आपण आता दोन हजार एकवीस सालचा जो पेपर आहे तो आता आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की कशा पद्धतीचे प्रश्न विचारत आहेत, कुठले टॉपिक्स आहेत आणि त्यानुसार तुम्हाला अभ्यास करताना प्रायोरिटी ठरवून त्या त्या टॉपिक्सला जास्त भर देता येईल. आज आपण भूगोलाचे क्वेश्चन्स बघणार आहे मागील तीन चार वर्षाचे. भूगोल हा जो विषय आहे तो मार्क्स देणारा विषय आहे. चांगल्या प्रकारे तयारी केल्यास भूगोलला मार्क मिळतात. तर पहिला प्रश्न आहे भूगोलामध्ये, समुद्र किनाऱ्यावरील लाटांच्या अपक्षय कार्यामुळे खालीलपैकी कोणती भूरूपे निर्माण होतात? अपक्षय म्हणजे इरोजन, घासून होणाऱ्या गोष्टी. समुद्राच्या अपक्षरणामुळे कुठल्या भूरूपे निर्माण केली जातात? त्याचं उत्तर आहे समुद्रकडा, आखात म्हणजे बे, समुद्र किनाऱ्यावरील गुहा, समुद्रतटीय स्तंभ सी स्टॅक्स, ह्या गोष्टी इरोजनमुळं होतात. पुढचा प्रश्न आहे, आणि हे जे प्रश्न आपण पाहतोय, जर तुम्हाला डिटेलमध्ये प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे, अनालिसिस करायचा आहे, तर आपली पी वाय क्यू अनालिसिसची एक छोटीशी बॅच सुद्धा आहे, अत्यंत कमी पैशामध्ये आपण ती घेतोय. त्याचबरोबर भूगोल, इकॉनॉमी, राज्यघटना हे मार्क्स देणारे विषय आहेत नव्वद मार्काचे, त्यांची एक आपली जी एसची बॅच सुद्धा आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही डिटेल्स याचे पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ते डिटेल तुम्हाला नंतर दिसतील. आता जो पहिला प्रश्न आपण पाहिला अपक्षरण कार्यामुळं, त्याची थेट पर्याय जरी तुम्हाला माहीत नसेल तर उत्तर काढता आलं असतं. अपक्षरण विचारलाय, पर्याय क्रमांक दोन मध्ये बघा, तरंग निर्मित आहे, निर्मित तो काही अपक्षरणामुळे होणार नाही, तो निक्षेपणामुळे होणारा भूरूप आहे. अपक्षरण आणि निक्षेपण असे दोन प्रकारचे भूरूप असतात, अपक्षरणामुळे होणारं, निक्षेपणामुळे होणारं. त्यामुळे दुसरा पर्याय गेला. वाळूचा दांडा हा पण जो आहे ना तो निक्षेपणामुळे होणारा भूरूप आहे, निक्षेपणामुळे, तो काही अपक्षरणामुळे नाही. त्याचबरोबर तिसरा पर्याय खाजन म्हणजे लागून, हा सुद्धा जो आहे ना तो निक्षेपणामुळे होणारा भूरूप आहे, न की इरोजनमुळे होणारा. तर असा आपला अभ्यास असेल तर आपण एलिमिनेशन सुद्धा उत्तरं उत्तरापर्यंत पोहोचू शकतो.
पुढचा प्रश्न आहे, आता भूगोलामध्ये बघा, हा महामार्गावरचा प्रश्न विचारला. आपल्याला वाटतं की भूगोल म्हणजे नुसतंच डोंगरदऱ्या असे प्रश्न येतील, परंतु सिलेबस जर आपण नीट पाहिला तर सिलेबसमध्ये सामाजिक आर्थिक हा सुद्धा आहे. हा आर्थिक भूगोलातला क्वेश्चन आहे, राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्या संबंधीचा प्रश्न. प्रश्न आहे की खालीलपैकी शहरांचा कोणता समूह स्वर्णिम चतुर्भुज या राष्ट्रीय महामार्गाने जोडलेला आहे? म्हणजे golden quadrilateral national highway system जी आहे आपली, त्याच्यातील चार शहरं कोणते तर साधारण त्यांनी विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे बेंगलोर, चेन्नई, कोलकाता, आग्रा. हे चार शहरं जी आहेत ना ती स्वर्णिम चतुर्भुज राष्ट्रीय महामार्गाने जोडलेली आहेत. म्हणजे देशातील चार टोकाची शहरं आहेत साधारण अशी जोडलेली आहेत. तुम्ही जर पहिला पर्याय पाहिला तर सगळे बऱ्यापैकी उत्तरेची शहरे आहेत. दिल्ली, जयपूर, जालंधर, अंबाला ही उत्तरेकडील शहर आहेत. त्यानंतर शेवटचा पर्याय पाहिला विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, बेळगाव हे सगळे दक्षिणेकडची शहरं आहेत. तिसरा पर्याय पाहिला अलाहाबाद, आग्रा, लखनौ, गोरखपूर ही उत्तरेकडची शहर. मग दुसरा पर्याय उरतो जो तो जो पर्याय आहे ना त्याच्यामध्ये चारही दिशाची शहरं दिसत आहेत. म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये एक्झॅक्ट शहरांची नावं जरी माहीत नसली ह्या प्रश्नांची उत्तराची, तरी देखील तुम्ही जनरल सेन्सने हा क्वेश्चन सोडवू शकला असता. पुढचा प्रश्न आहे प्रदेश आणि तेथील वारे. आता विविध प्रदेश आणि तिथे वाहणारे वारे ह्याच्यावर वारंवार आयोगाने क्वेश्चन्स विचारलेले आहेत. सहारा वाळवंट, सहारामध्ये खामसीन वार आहे. ग्रीस, ग्रीसमध्ये सिरोक्को हे वारं वाहतं. इराण, इराणमध्ये सेमून. आल्प्स, आल्प्समध्ये फॉन वारं वाहतं. तर आपण ट्रिक्सनी ब सांगितलं आपल्या बॅचेसमध्ये की वारे कसे लक्षात ठेवायचे ट्रिक्सनी. आता तुम्हाला सांगतो एक छोटीशी ट्रिक्स. तर आल्प्स पर्वत आहे ना, आल्प्स तो युरोपामध्ये आणि तिथं फॉन वारं वाहतं, हे उष्ण वारं आहे. तर उष्णतेपासून बचाव करायचा आपल्याला फॅन लागतो, फॅन. त्यामुळं फॉन वारं जे आहे ना ते युरोपमध्ये वाहतं उष्णतेपासून बचाव करण्यासाठी. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जस्ट एक सेकंड. इराण, इराण इराण जो आहे इराण, तिथून सेमून वारं वाहतं. हे पाठ करताना आम्हाला कसं केलं, इराण सेमून न न न असं ते जोडून टाकलं. खूप वारे आहेत, किमान पंधरा ते वीस वारे महत्वाचे वारे आहेत, त्या पण ट्रिक्स आपल्या बॅचमध्ये घेतलेले आहेत. तुम्ही पण काय करा, वारे जे आहेत ना किमान मागचे चार पाच वर्षातले पेपर बघितले, त्यातले जरी वारे पाठ केले तरी पी वाय क्यूचे क्वेश्चन्स रिपीट पडतात आणि आपल्याला त्याचं उत्तर येतं.
पुढचा क्वेश्चन आहे काराकोरम काराकोरम पर्वतश्रेणी आणि पीर पंजाल यांच्यामध्ये कुठलीही पर्वतश्रेणी. आता ह्याचं एक सांगतो, उत्तरेकडच्या ज्या पर्वतश्रेणी आहेत ना त्या पाठ करण्याची एक ट्रिक आहे. उत्तरेकडच्या हिमालयातल्या K L Z P word आहे, K L Z P, Karakoram, Ladakh, Zanskar, Pir Panjal असं पाठ करायचं. K L Z P, K म्हणजे काराकोरम, एल म्हणजे लडाख, झेड म्हणजे झास्कर, पी म्हणजे पीर पंजाल. K L Z P असा पाठ करा. मग झास्कर आहे काराकोरम आणि पीर पंजालमध्ये. पामीर वगैरे असं काही इथं नाही आहे, पण नाही आहे आणि किरथर पण नाही आहे. म्हणजे आपल्याला बेसिक भूगोल जरी माहीत असला असता हिमालयातल्या पर्वतरांगासंबंधी तरी आपल्याला उत्तर सहज आलं असतं. त्यामुळं जे सिलेबसला टॉपिक आहेत त्यांच्या बेसिक गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. नाही, आता हा प्रश्न का आला तर सामाजिक हा टॉपिक आहे, परीक्षेला सामाजिक सुद्धा टॉपिक आहे. भूगोल काय केलं आपलं, सामाजिक, आर्थिक आणि प्राकृतिक असं भूगोलचं डिव्हिजन आहे. प्रश्न काय, जगातील सर्वाधिक लोकसंख्या घनता असणारे देश उतरत्या क्रमाने लावा. तर सर्वाधिक घनता जी आहे ना ती मोनॅकोची आहे दिलेल्या पर्यायामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक तीनचं उत्तर आहे मोनॅको. त्यानंतर घनता आहे सिंगापूरची, मग आहे बहरीन, त्यानंतर आहे माल्टा, बांगलादेश आणि मॉरिशस. पुढचा क्वेश्चन आहे पठारांचे प्रकार आणि त्यांची उदाहरणं. तर पर्वतां पर्वतांतर्गत पठार जे आहे ते आहे बलुचिस्तानचे पठार, म्हणजे कडेनी पर्वत आहे आणि मध्ये बलुचिस्तानचं पठार आहे. त्यानंतर पर्वतपदीय पठार, तर पर्वतपदीय पठार कोलोराडोचं पठार आहे. ज्वालामुखीने तयार झालेलं पठार कोलंबियाचं पठार आहे. आणि त्यानंतरचा आहे हिमनदीच्या कार्यामुळे झालेलं पठार ग्रीनलँडचं आहे. म्हणजे फार काय माहीत नाही आपल्याला, ग्रीनलँड थंड प्रदेश आहे आणि तो हिमनदीमुळे तयार झाला आहे. तर डीला तीन जरी जोडलं तरी बऱ्यापैकी दोन पर्याय आपण इथं उडवू शकतो. आणि जर तुम्ही पठारांचा अभ्यास केला असेल, याच्या आधी पण आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहे, तर याचं उत्तर तुम्हाला आलं असतं. किंवा ज्वालामुखीनं तयार झालेलं पठार जे आहे कोलंबियाचं पठार ते जरी आलं असतं, ज्वालामुखीचं कोलंबियाचं पठार आणि ग्री ग्रीनलँड जे आहे ते हिमनदीचं तयार झालेलं पठार, तर उत्तर आपल्याला आलं असतं. पर्वतांतर्गत जे पठार जे आहे ते बलुचिस्तानचं पठार आहे, तर हे लक्षात ठेवा, आलं तर आपल्याला पुन्हा प्रश्नाचं उत्तर येईल. पुढच्या खनिज तेल संदर्भातला प्रश्न आहे. नूनमती तेल शुद्धीकरण कारखाना रुमानियाच्या मदतीने उभारला. नूनमती तेल शुद्धीकरण कारखाना जो आहे तो आसाममध्ये आहे. कोयाली तेल शुद्धीकरण कारखान्यास अंकलेश्वर इथून अशुद्ध तेलाचा पुरवठा होतो. तर आसामकडे तेल शुद्धीकरण कारखाना आहे आणि तो नूनमती जो आहे तो आसाममध्ये आहे. तिन्ही विधाने बरोबर दिली आहेत. आणि समजा डिटेल माहीत नसतील कुठला कारखाना कोणाच्या मदतीने उभा केला, हे काय आपल्या अभ्यासात एवढं येत नाही, जे माहीत नाही त्याला सहसा चूक करू नका.
पुढचं आहे नमूद पृथ्वीच्या भूशास्त्रीय कालखंडातील सर्वात जुना ते नवीन असा क्रम लावा. म्हणजे पृथ्वी निर्माण झाल्यापासूनचे विविध कालखंड झाले त्याचे आपल्याला क्रम लावायचा, जुना कुठला मग कुठला असं. तर सर्वात जुना जो आहे ना दिल्लीमध्ये कॅम्ब्रियन आहे, त्यानंतर कार्बनिफेरस, मग आहे पर्मियन, ट्रायासिक आणि डी आहे क्वाटर्नरी. तर क्वाटर्नरी ह्या सगळ्यात लेटेस्टचा आहे. कॅम्ब्रियन जुना आहे दिल्लीमध्ये, पण कॅम्ब्रियनच्या आधी सुद्धा एक आहे प्री कॅम्ब्रियन पण असतो, लक्षात ठेवा. प्री कॅम्ब्रियन सर्वात जुना आहे, मग कॅम्ब्रियन आहे, मग कार्बनिफेरस, मग पर्मियन, ट्रायासिक आणि शेवटी आहे क्वाटर्नरी. पुढचा क्वेश्चन आहे हिमखंड आणि त्यांचे ठिकाण. तर सियाचीन जे आहे ते काश्मीरमध्ये आहे, सियाचीन. गंगोत्री उत्तराखंडमध्ये आहे. दोन पर्याय तरी आपल्याला माहिती आहे, त्याच्यावर उत्तर आलं असतं. रिमो जो आहे तो काराकोरममध्ये आहे, झिमू सिक्कीममध्ये आहे. झिमू वगैरे असं जरा वेगळी नावं ईशान्य भारतात आहेत बघा. सियाचीन काश्मीर, गंगोत्री उत्तराखंड, झिमू सिक्कीम आणि रिमो काराकोरम. राष्ट्रीय उद्यान अभयारण्य याच्यावरती आयोगानं अनेकदा क्वेश्चन विचारलेला आहे. राष्ट्रीय उद्यानं कुठली, अभयारण्य कुठली? तर बंदीपूर जे आहे ते कर्नाटकमध्ये आहे, केवलादेव राजस्थानमध्ये आहे, इंद्रावती छत्तीसगडमध्ये आहे, मानस आसाम. मानस आसाम, इंद्रावती छत्तीसगड, केवलादेव राजस्थान, बंदीपूर कर्नाटक. तर जुने क्वेश्चन जर नीट केले तरी आपल्याला काही मार्क मिळू शकतात. प्री जे आपली फार काही मोठ्या मार्कांनी जात नसते. प्रत्येक टॉपिकमध्ये एक दोन एक दोन क्वेश्चन जरी सिली मिस्टेक केल्या, सात टॉपिक आहेत, चौदा सिली मिस्टेक होतात, आपली प्री त्याच्यानं जाऊ शकते. तेव्हा सिली मिस्टेक करू नका. सिली मिस्टेक म्हणजे काय, माहिती असणाऱ्या गोष्टी चुकवणं, पुस्तकातल्या गोष्टी चुकवणं, पी वाय क्यूच्या गोष्टी चुकवणं, हे याला आपण सिली मिस्टेकमध्ये धरणार आहोत, कारण हाताने घातलेले मार्क. जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे खालील जिल्ह्यांच्या लोकसंख्या घनतेसंदर्भात उतरता क्रम लावा. काय विचारले, घनतेची उतरता, चढता का उतरता नीट पाहायचं. कोल्हापूर, जळगाव, पुणे, नागपूर, सोलापूर. तर सर्वाधिक घनता यामध्ये पुण्याची आहे, त्यामुळे पहिले दोन पर्याय गेले, उरला पर्याय तीन आणि चार. त्यानंतर पुणेनंतर कोल्हापूरची घनता जास्त आहे, त्यानंतर आहे नागपूर, मग जळगाव आणि शेवटी सोलापूर, असा हा घनतेचा क्रम आहे. महाराष्ट्रातील टॉपच्या घनता, त्यानंतर सगळ्यात शेवटच्या पाच जिल्हे जे आहेत त्यांच्या घनता, टॉपच्या पाच जिल्ह्यांची घनता आपण करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर काही जनरल सेन्स नंबर आपलं उत्तर आली पाहिजे.
खालीलपैकी कोणता उद्योग शेती अवजारांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात करतो? शेती अवजार विचारलाय, शेती अवजार. त्याने प्रश्नातच क्ल्यू दिला आणि किर्लोस्कर दिलं पर्याय. किर्लोस्करांचे नांगर वगैरे असतात, त्यामुळं किर्लोस्कर हे शेती अवजार बनवतात. किर्लोस्करांचे विहिरीवरती इंजिन असतं किर्लोस्करचं, त्यामुळे किर्लोस्करचं उत्तर आहे. बजाज मोटरसायकल तयार करतो. रेनबॉक्सी, पायोनियर हे काय शेती संबंधित नाहीत. रेनबॉक्सी वगैरे औषधांशी संबंधित उद्योग आहेत. नद्यांवरती वारंवार क्वेश्चन आला, अनेक वेळा नद्यांवरती प्रश्न आलेलाच आहे. नदी आणि धबधबे विचारला आहे मला. शरावती नदीवरती जोग धबधबा आहे, नर्मदा नदीवरती कपिलधारा धबधबा, कावेरी नदीवरती शिवसमुद्रम, घटप्रभावरती गोकाक. शरावती कोणता आहे? जोग, नर्मदा कपिलधारा, कावेरी शिवसमुद्रम, घटप्रभा गोकाक. पुढचा बेसिक भूगोलचा क्वेश्चन आहे. सूर्यमालेतील हा ग्रह सूर्यापासून इतक्या अंतरावरती आहे आणि त्याला परिभ्रमण करण्यास अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. म्हणजे सर्वात जवळचा आहे. पृथ्वीला तीनशे पासष्ट दिवस लागतात, अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात म्हणजे पृथ्वीपेक्षा कमी दिवस लागले पाहिजे, म्हणजे तो सूर्याच्या जवळच असला पाहिजे. त्यामुळे शनी तर गेला, कारण तो पृथ्वीपासून लांब आहे. शनी मंगळ गेले म्हणजे पृथ्वीच्या अजून लांब आहेत, पृथ्वीच्या पुढे आहेत, सूर्यापासून अजून लांबच आहेत. म्हणजे दोन पर्याय तर जनरल सेन्सनीच जातात. आणि आपल्याला माहिती आहे की बुध हा सर्वात जवळ आणि त्याला सर्वात कमी लागतात, म्हणून अठ्ठ्याऐंशी दिवसाचं उत्तर आहे. तर आता हे वीसचे क्वेश्चन होते. टॉपिक बघा काय काय होते वीस एकवीसचे. बेसिक सूर्यमालेवरती प्रश्न आहे, नद्यांवरती प्रश्न आहे, त्यानंतर एक जनरल शेतीच्या वगैरे आपल्याला माहिती असणारच क्वेश्चन विचारला आहे. घनता, जिल्ह्यांची घनता महाराष्ट्रातल्या त्याच्यावर क्वेश्चन आहे. जगातील महत्त्वाची पठारावरती क्वेश्चन आलेला आहे. त्यानंतर भारतातील राष्ट्रीय उद्यान अभयारण्यावरती प्रश्न आहे. महत्त्वाचे हिमखंडी आणि त्यांचं ठिकाण, हिमखिंड आणि ठिकाण, पृथ्वीच्या इतिहासावरती, पृथ्वी निर्मितीवरती प्रश्न आहे. त्यानंतर खनिज तेल भारतातलं त्याची त्याच्यावरती त्याचं ठिकाण, त्याच्यावर क्वेश्चन आलेला आहे. महत्त्वाचे पठार जे आहेत जगातले त्यांच्यावरती प्रश्न आलेला आहे. घनता असणारे देश कुठले आहेत सर्वाधिक, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर महा भारतातील पर्वतरांगा त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. व जागतिक वारे जे आहेत त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. आता हे वारे जे आहेत ना, आपले जे Telegram channel M P S C booster, त्याच्यावरती आपल्या बॅचमधला आपण एक टॉपिक फ्रीमध्ये टाकलेला आहे, वाऱ्याचा टॉपिक. ह्या सगळ्या गोष्टी आपण या कव्हर केलेल्या आहेत. M P S C booster आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही ते चॅनल जॉईन करा आणि बघा, आपण शेअर केलेला आहे वाऱ्यांचा टॉपिक, ह्या प्रश्न कव्हर होईल. आपल्या बॅचमध्ये असं आपण एक्झाम ओरिएंटेड सगळ्या गोष्टी घेत आहोत, भूगोल, इकॉनॉमी, घटनेच्या. तुम्ही साधारणतः दहा ते बारा आपण त्याचे लेक्चरचे रेकॉर्डिंग जे आहे ते शेअर केलेले आहेत, घटना, भूगोल, इकॉनॉमीचे. तुम्ही ते बघा आणि आवडल्यास आपली बॅच जॉईन करा. एक्झाम ओरिएंटेड सगळा अभ्यास इथं होणार आहे. स्वर्णिम चतुर्भुज म्हणजे आर्थिक भूगोलाचा प्रश्न आहे. समुद्र किनाऱ्यावरील लाटांचे अपक्षय कार्य, तर ह्याचा हा पण जो आहे तो आपल्या बॅचमध्ये आपण घेतलेला आहे, तर याचा पण तुम्ही रेकॉर्डिंग पाहू शकता. तर साधारणतः असे एकवीसला टॉपिक होते, आता आपण बावीसचे टॉपिक बघूया.
बावीसला ना पहिला प्रश्न होता की सागरी चक्रीवादळ, सागर चक्रीवादळ जे आलं होतं अरबी समुद्रावरती, त्याचा क्वेश्चन होता. साधारणतः करंटला धरून हा क्वेश्चन होता. करंट म्हणजे हे काय असं एकदम प्राकृतिक भूगोलवर असा विषय नाही आहे. सध्या दोन चार वर्षात जे काही वादळ घडलं, चक्रीवादळाचा प्रश्न होता. तर हे सागर चक्रीवादळ दोन हजार एकोणीसला अरबी समुद्रात आलं होतं आणि दक्षिण कोकण किनाऱ्यावर मालमत्तेचं नुकसान केलं होतं. आता समजा तुम्हाला माहीत नाही, पण हे चक्रीवादळ जे आहे जर दक्षिण कोकणात येऊन त्या मालमत्तेचं नुकसान करतोय, याचा अर्थ तो अरबी समुद्रातच तयार झाला पाहिजे. तर दोन्ही पर्याय बरोबर आहेत. तसा जे माहीत नाही ते चूक करू नका. आजकाल आयोगाचा पॅटर्न असाच आहे. पुढचा आहे मानवी वसाहत, याच्यावर प्रश्न विचारला आहे की मध्यम आणि ताम्रपाषाण युगात महाराष्ट्रामध्ये जे काही ठिकाणं होती त्यांच्याबाबत जे संशोधन झालं ते ठिकाणं कुठली आहेत? पाटणे जळगाव, इनामगाव पुणे, हातखंबा रत्नागिरी. तर हा प्राचीन इतिहासामध्ये हे इनामगाव वगैरे पाटणे जळगाव आपण वाचतो. वरीलपैकी सर्व याचं उत्तर आहे. आता भूगोलाचा आपण प्रश्न सोडवतोय आणि लगेच प्राचीन इतिहासाचे क्वेश्चन आले आणि भांबावून जायचं नाही. एक्झाममध्ये गडबड होऊ द्यायची नाही. कसाही प्रश्न येऊ द्या, भूगोलात इतिहासाचे विचारू द्या विचारू द्या अर्थशास्त्राचे विचारू द्या, चालू घडामोडीचे विचारू द्या, काही विचारू द्या. पूर्वपरीक्षा पास व्हायची पहिली पायरी म्हणजे आत्मविश्वास. गडबडून जायचं नाही एक्झामच्या पेपरमध्ये. तुम्हाला जर येत नसेल ना क्वेश्चन सोडवता, त्याला गोल करून पुढे जायचं, पण गोंधळ करून घ्यायचा नाही. आणि ह्यासारख्या अशा अनेक गोष्टी आहेत. आपली प्रीवायक्यू अनालिसिसची बॅच आहे, प्रिव्हियस क्वेश्चन पेपर अनालिसिसची बॅच, चार वर्षाचे आपण पेपर अनालिसिस घेतला डिटेलमध्ये, त्यामध्ये अशा सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात. पेपर क्वेश्चन कसे हँडल करायचे, माहीत नसलं उत्तर कसं काढायचं, दबावात कसा पेपर सोडवायचा, अभ्यासाच्या दृष्टिकोन महत्त्वाचे टॉपिक कुठले आहेत, दिलेल्या पर्यायातनं क्वेश्चनमधनं माहीत नसलं उत्तर कसं काढायचं, सगळं आपण त्यात कव्हर केलेलं आहे. आता देश आणि स्थलांतरित शेतीचा प्रश्न विचारलेला आहे. भारत, भारतामध्ये झूम असते, मध्य अमेरिकामध्ये मिल्पा असतो, ब्राझीलमध्ये रोका आणि इंडोनेशियामध्ये लडांग. तर समजा असा प्रश्न आला तर लगे मध्य अमेरिका, ब्राझील, इंडोनेशिया यांचं हुडकत बसायचं नाही. आपल्याला जे माहिती आहे, मला भारत माहिती आहे, भारत झूम, एला चार देऊन टाका. एला चार दिले की दोन पर्याय निघून जातात, दोनच पर्याय मग राहतात. पर्याय क्रमांक एक आणि तीन गेला, पर्याय क्रमांक तीन आणि चार उरलेला आहे. याच्यामध्ये त्यांनीच सांगितलं की डी ला एक, कारण दोन्हीकडे कॉमन आहे, इंडोनेशिया इंडोने इंडोनेशियाला लडांग, तर इंडोनेशिया ड ड इंडोनेशिया ल ड ल डांग, ड लडांगमध्ये पण ड आहे, इंडोनेशियामध्ये पण ड आहे, म्हणून इंडोनेशिया लडांग असं पाठ करा. पाठ करायला पण ट्रिकनं पाठ केलं पाहिजे. हजारो डेटा, हजारो फॅक्ट्स आपल्यामध्ये एम पी एस सीत, कसं पाठ करणार तर असं थोडंफार काहीतरी ट्रिक्स ठेवा. ब्राझीलमध्ये रोका, तर ब्राझीलचे अनेक असे गाणे आहेत बघा, रोका रोका असं पण एखादं गाणं आहे तिथं.
ब्राझीलला रोका असं पाठ करा. मध्य अमेरिका मिल्पा, म म मध्य अमेरिका किंवा अ म म म अमेरिकेमध्ये म आहे बघा, अ म म अमेरिका, म म मिल्पा असं त्याला जोडून टाकलेलं आहे आणि पाठ करा. पुरात परत पी पी क्यू आला तर फिक्स मार्क आला पाहिजे. असले हाताचे एक दोन मार्क आले तर आपण प्री पास होतो. प्रत्येक टॉपिकमध्ये असे एक दोन एक दोन मार्क मिळवत जायचे, मार्क जोडत जायचे. आता हे सिद्धांत आहेत, पृथ्वी निर्मिती सिद्धांत आहेत. खूपदा प्रश्न आलेला, खूपदा पी I Q repeat आहे. ज्यांना पी I Q माहिती आहे त्यांचा प्रश्न शंभर टक्के बरोबर आलेला असणार आहे. याच्यामध्ये तेजोमग सिद्धांत आहे ना, तो रिपीट होता. सीचं एक तेजोमेघ लॅपलास जोडून टाका, सीला एक, पर्याय क्रमांक एकच येतं, बाकी तीन पर्याय इलिमिनेट होऊन जातात. सी मध्ये एक हे फक्त पर्याय क्रमांक एकलाच दिलेला आहे, तेजोमेघ लॅपलास. आता हे कसं पाठ केलं आपण आपल्या बॅचमध्ये? आपली जी एस सी बॅच आहे, भूगोल इकॉनॉमी आणि भूगोलाची, भूगोल इकॉनॉमी घटना, सॉरी भूगोल इकॉनॉमी घटनेची आहे आपली बॅच. तर याच्यामध्ये आपण असं केलं की एखादी तेजोमय गोष्ट डोळ्यापुढे आली आपल्या, तर आपण त्याच्यावर दूर जाऊन लपतो कुठंतरी डोळ्याचं लक्षण रक्षण करण्यासाठी. तर तेजोमय लॅपलास म्हणून सीला एक दोन टाका, उत्तर येतं. सेफिड सिद्धांत, सेफिड जे तो बॅनर्जीचा आहे. त्यानंतर आहे जोडतारा सिद्धांत आहे अल्फ वेनचा. जोडतारा सॉरी सॉरी जोडतारा अल्फ वेनचा नाही आहे, जोडतारा लिटन लिटनचा आहे. जोडतारा कोणाचा आहे? लिटन लिटनचा आहे. विद्युत चुंबकीय जो तो अल्फ वेनचा आहे. तर जोडतारा लिटनचा कसा आहे, कसं लक्षात ठेवायचं? जोड म्हणजे काय? काहीतरी दोघांची जोड असते, दोन सारख्या गोष्टी एकत्र जोडताडा जोडतारा असं आपण म्हणतो. इथं बघा लिट आणि लट, लट लट असे सेम शब्द आलेत बघा, जोडून आलेत एकमेकांना, म्हणून जोडतारा लिट लटन असं पाठ करा. पुढच्या वेळेस हा क्वेश्चन आला तर याचा मार्क आपल्याला फिक्स मिळणार आहे. हे मानवी भूगोलाचे जनक आहेत विडाल ला ब्लाश. विडाल ला ब्लाश हे मानवी भूगोलाचे जनक आहेत. समजा तुम्हाला माहीत नव्हतं किंवा असा प्रश्न आला, त्याचं उत्तर कसं काढायचं, तर सगळ्यात वेगळा पर्याय तीन क्रमांकाचा दिसतोय बघा, तो मारायचा उत्तर येणार आहे. पूर्वपरीक्षा पास व्हायला अभ्यास लागतो, आत्मविश्वास लागतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स लागतात, त्याचबरोबर माहीत नसताना उत्तर कसं मारायचं असा अप्रोच सुद्धा लागतो, लॉजिक सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. सहावा प्रश्न बघा, काही स्ट्रीमचे प्रवाहाचे प्रकार दिलेत आणि त्यांचे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आता याच्यामध्ये गुंफित प्रवाह दिला. गुंफित प्रवाह म्हणजे काय? चार क्रमांकाचा पर्याय, आपापसात जोडणे म्हणजे गुंफित, म्हणून गुंफितचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. थेट त्यांनीच उत्तर तिथे दिलेलं आहे. सीला चार दिले की आपोआप उत्तर येतं, फार काही माहीत असण्याची गरज नाही. पुढचा आहे नद्यांवरती प्रश्न आहे, वीसला पण एकवीसला पण आला, बावीसला पण आला. झेलम सिंधू नदीची उपनदी आहे, ती उलरमधून वाहते. सतलज सिंधू नदीची दक्षिणेकडची उपनदी आहे.
तर दोन्ही विधानं बरोबर आहेत, कारण झेलम ही सिंधूची उपनदी आहे आणि सतलज सिंधूच्या दक्षिणेकडे आहे. मग तुम्हाला क्रम पाठ पाहिजे, कुठली नदी उत्तरेला आहे दक्षिणेला आहे. तर Z C R B S मी डावीकडे लिहिलं आहे, त्याला कसं पाठ करायचं, झेडची रास म्हणा, झेडची रास आणि रासमध्ये शेवटी रास रास जो शब्द त्याच्यामध्ये बी घाला. तर काय ते सांगतो. झेडची रास, झेड म्हणजे झेलम, सी म्हणजे चिनाब, आर म्हणजे रावी, बी म्हणजे बियास, एस म्हणजे सतलज, झेडची रास. आणि ते रावी आणि सतलजमध्ये बियासला मध्ये ठेवा. हे पाठ केलं ना तुम्हाला उत्तर दक्षिण कसाही विचारू द्या, कुणाच्या वर कोण आहे कुणाच्या खाली कोण आहे सगळं पाठ होईल. झेडची रास हा शब्द पाठ करा. आपल्या पी वाय क्यू अनालिसिस बॅचमध्ये अशा सगळ्या आपण ट्रिक घेतलेत. जी एस बॅच आहे त्यात सुद्धा अशा ट्रिक आहेत, संकल्पना आहेत, चांगल्या सोर्सेसमधून आयोगाच्या प्रश्नांना रेफर करून आपली बॅच आपण बनवलेली आहे. M P S C booster आपल्या चॅनल आहे ते जॉईन करा, तुम्हाला त्यातनंही मार्गदर्शन मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या नद्यांसंबंधात प्रश्न आहे. प्रवरा कुकडी या नद्या स्थित डोंगर रांगांना हरिश्चंद्र डोंगर म्हणतात. बालाघाटवरनं मांजरा नदी वाहते. तापी गोदावरी खोऱ्यादरम्यान सातमाळा अजंठा डोंगर रांग आहे. आता हा बेसिक भूगोलावरचा क्वेश्चन आहे. तुम्हाला मी डावीकडे जी दिलं आहे ती पाठ पाहिजे. सर्वात वरती जो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये तो पर्वत बघितलं सातपुडा पर्वत आहे. आणि सातपुडाच्या वर नर्मदा नदी आहे, सातपुड्याच्या खाली तापी नदी आहे. तापी नदीच्या खाली सातमाळा अजंठा पर्वत आहे, त्यानंतर गोदावरी नदी आहे, मग हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग आहे, त्यानंतर भीमा नदी आहे, मग महादेव डोंगर रांग आहे, मग कृष्णा नदी आहे. म्हणजे भीमा आणि कृष्णेला महादेव डोंगर रांगाने विलग केलंय, गोदावरी भीमेला हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगाने विलग केलंय, तापी गोदावरीला सातमाळा अजंठाने विलग केलंय, नर्मदा तापीला सातपुडाने विलग केलेलं आहे. त्याच्यावरून कळतं की सी तर फिक्स बरोबर आहे, सी फिक्स बरोबर आहे. बालाघाट पठारावर मांजरा नदी वाहते, पण बेसिक भूगोलाचा अभ्यास करतो, मांजरा नदी बालाघाट पठारातून वाहते, बरोबर आहे. आणि हरिश्चंद्र डोंगर रांगा जो आहे तिथं प्रवरा आणि कुकडी नद्याच्या तिथं तो आहे, अहमदनगरच्या आसपास. पण बेसिक भूगोलात वाचलेलं आहे, तिन्ही पर्याय बरोबर आहेत. आणि समजा तुम्हाला बी सी फिक्स पार्ट आहे मध्ये कन्फ्युजन होत आहे, माहीत नाही काय करावं का नाही, तर अशामध्ये साधारणतः आयाला बरोबरच करा, कारण तुम्हाला फिक्स माहिती आहे का चूक आहे ते तिथं नाही हरिश्चंद्र डोंगर माहीत नाही ना, तर मग त्याला बरोबरच समजा. आता हा पण एक जनरल सेन्सचाच क्वेश्चन होता, हे काय डिटेल माहीत नाही जरी नसलं तरी पर्यावरण येत होतं. तुम्ही इंग्लिशमध्ये क्वेश्चन बघा की टाईप्स ऑफ फोल्ड दिलेले आहेत. ओव्हर टर्न, ओव्हर टर्न जो आहे ना डी मधला पर्याय, त्याला इकडे दोन नंबर दिले बघा, टर्नड ओव्हर असा वर्ड वापरलाय, आणि ते जर जरी आपण डी ला दोन जरी जोडलं तरी थेट उत्तर आलेलं आहे. ओव्हर टर्न म्हणजे काय, टर्न ओव्हर असं समोरच्या पर्यायात दिलेलंच आहे, ते जोडून बघा, डी ला दोन दिलं की शंभर टक्के उत्तर आलेलं आहे. तर पुढचा प्रश्न बघू एक मिनिट.
तर जो पुढचा प्रश्न आहे भाबर मैदानाबाबत विचारला. भाबर हिमालयाच्या पायथ्याशी मैदान आहे ना भाबर, सच्छिद्रता मोठी आहे त्यामुळे छोट्या नद्या अदृश्य होतात. भाबर पट्टा पिकासाठी उपयुक्त आहे. भाबर पट्ट्यात वास्तव करणारे लोक पशुपालन करणारे गुजर आहे. इथं बघा सच्छिद्रता आहे म्हणून तिथं नद्या अदृश्य होतात, हे तर बरोबर आहे. सच्छिद्रता आहे म्हणजे पाणी तिथून लुप्त होणार आहे, ए बरोबर आहे. तर पिकासाठी उपयुक्त आहे का पशुपालनासाठी, असं दोन पर्यायामध्ये कन्फ्युजन आहे बी सी मध्ये. याचा अर्थ बी सी एकत्र येणार नाही, कुठलं तरी एक येणार आहे. आणि भाबर जो आहे ना तिथं पशुपालन करतात आणि नद्या लुप्त होतात, तो पिकासाठी उपयुक्त नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक ए सी हे बरोबर आहे. महाराष्ट्र शेतीचा एक जनरल क्वेश्चन विचारलाय. पहिला पर्याय आहे की मृदा धूप शेतीची गंभीर समस्या नाही. आता जनरल सेन्स आहे, मृदेची धूप ही समस्या आहे, त्यामुळं पहिला पर्याय चूक आहे. एला बाजूला काढा, दोन तीन चार मधला ए गेला, उरला फक्त एकच पर्याय बी सी. म्हणजे तुम्ही बी सी न वाचता सुद्धा तुमचं उत्तर आलेलं असतं. तर अशा पद्धतीने पण काही प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे, पण प्रश्न वाचा, सगळे पर्याय वाचा, असं नाही की डायरेक्ट उत्तर मारा. राखीव जीवावरण किंवा जीवमंडळ म्हणजे बायोस्फिअर रिझर्व्ह याचं काय काय विभाजन कशात करतात, तर पहिला कोर झोन असतो सेंटरचा, मग बफर झोन असतो आणि मग ट्रान्झिशन झोन असतो. तो पर्याय क्रमांक एकाचं उत्तर आहे. आता धरण, नद्या आणि त्यांचे राज्य विचारले. टिहरी धरण भगीरथी नदीवरती आहे आणि ते उत्तराखंडमध्ये आहे. शिवसमुद्रम धरण जे आहे ना ते कावेरी नदीवर आहे, ते कर्नाटकात. हा एकच पर्याय बरोबर जुळतो, बाकी सगळे चुकीचे आहेत. शिवसमुद्रम कावेरी आणि तो कुठं आहे, कर्नाटकमध्ये आहे. आणि बाकी सगळे त्यांनी जरा चुकीचं दिलेलं आहे. समजा कन्फ्युजन झालं असतं, पण मला काय माहिती आहे, बऱ्यापैकी आपण वाचतो कावेरी कर्नाटकमध्ये आहे, शिवसमुद्र धरण तिथं आहे, राणा प्रताप जो आहे तो चंबळमध्ये राजस्थानच्या आसपास आहे. हे काय त्यांनी हेच दिलं नाही, उलट दिलं सगळं, त्याच्यावर पण उत्तर आलं असतं. पुढचा विविध पठार, एकवीसला सुद्धा पठारावर क्वेश्चन आहे, बावीसला पण पठारावर क्वेश्चन आहे. म्हणजे क्वेश्चन जरी नीट बऱ्यापैकी केले तरी समजतं की आयोगाचा भर कशावरती आहे. घुमटाकार पठार छोटा नागपूरचा आहे, ज्वालामुखी पठार दख्खनचा आहे. समजा मला माहित नाही ज्वाला ते नागपूरचं घुमटाकार आहे का कसलं आहे, पण आपल्याला एवढं माहिती आहे ज्वालामुखी दख्खन पठार. बीला एक देऊन टाका, बीला एक दिलं उत्तर आलं, बाकीचं माहीत जरी नसलं तरी उत्तर आलेलं आहे. हे कधी येतं, जेव्हा तुम्ही कूल राहता, निवांत राहता, पेपरचा प्रेशर घेत नाही, तुम्हाला कसं हँडल करायच्या गोष्टी माहिती आहेत, तेव्हाच त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता. आणि हा अप्रोच तुम्हाला बिल्ड करायचा असेल तर आपली पी वाय क्यूची बॅच आहे, तुम्ही ती जॉईन करू शकता. याच्यामध्ये बघा घुमटाकार पठार त्यांनी छोटा नागपूरला दिला आहे, त्यानंतर स्वप्नाकार पठार विंध्य आणि गिरिपाद पठार शिलाँगचं पठार दिलेलं आहे.
पृथ्वीच्या परिवलनामुळे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ भिन्न भिन्न असते, बरोबर आहे. स्थानिक वेळेतील विसंगता दूर करण्यासाठी प्रमाण वेळ पद्धत वापरतात, हे सुद्धा बरोबर आहे. आणि जनरली कसं आहे, पहिलं स्टेटमेंट जे आहे ना त्याच्यावरती दुसरं स्टेटमेंट त्याला त्याच्या संबंधितच आहे असं जेव्हा असतं ना त्याला आपण फ्लो स्टेटमेंट म्हणू. आणि दोन्ही अशी बरोबरच असतात. भारतात प्रमाण वेळ ब्याऐंशी पॉईंट पाच ह्या रेखावृत्तावरनं काढतात. तर आज आपण एकवीस बावीसचे क्वेश्चन बघितले, पुढच्या ज्यात आपण बाकीचे बघूया. तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या विषयाचं पी वाय क्यू अनालिसिस करायचे तर आपली बॅच आहे. घटना, भूगोल, इकॉनॉमी, जी एसचा पूर्वच्या अँगलनं एकदम चांगला अभ्यास करायचा आहे तर त्याची पण आपली बॅच आहे. एकदम शॉर्टमध्ये to the point, exam oriented, ट्रिक्सनी संकल्पना क्लिअर, तिथल्या तिथं रिव्हिजन आपण या गोष्टी आपल्या बॅचेसमध्ये घेत आहोत. अनेक विद्यार्थ्यांनी लावली आहे, तुम्ही पण ती बॅच आपली जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्यासाठी पाहिल्याबद्दल धन्यवाद.